नमस्कार. आज आपण एका अ, जिल्हा परिषदेच्या रस्ता कामावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
हो, म्हणजे कागदपत्रांचं विश्लेषण करणार आहोत.
अगदी. ही कागदपत्र माहिती अधिकारात मिळाली आहेत आणि एका विशिष्ट कामाबद्दल आहेत. सावळीविहीर कोहकी रस्ता, किमी शंभर ते दोनशे, तालुका राहाता.
हम्म आणि हे काम जिल्हा परिषद सेस म्हणजे पन्नास चोपन्न पंचेचाळीस बेचाळीस या निधीतून झालेलं आहे. आपल्याकडे बरीच कागदपत्र आहेत त्याची.
हो ना. काय काय आहे आपल्याकडे?
आपल्याकडे आहे त्या कामाचं अंदाजपत्रक म्हणजे एस्टिमेट, मग टेक्निकल सँक्शन, मोजमाप पुस्तक म्हणजे मेजरमेंट बुक एम बी, काम पूर्ण झाल्याचं सर्टिफिकेट फॉर्म पासष्ट, गुणवत्ता चाचणीचं एक पत्र आहे आणि कामाच्या जागेवरचा म्हणजे साईटवरचा फोटोसुद्धा आहे.
अच्छा. बरं.
पण अर्थात माहिती अधिकारात काय मागितलं होतं आणि नेमकं काय मिळालं हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे इथे.
तोच तोच तर आपला आजचा मुख्य उद्देश आहे की या कागदपत्रांमधनं काही अनियमितता किंवा चुका, काय म्हणतात त्याला, विसंगती, असं काही दिसतंय का हे तपासणं.
हो.
आणि हे सगळं आपण एका श्रोत्यासाठी करतोय ज्यांनी ही माहिती मिळवली आहे आणि त्यांना आता पहिला अपील करायचं आहे.
अगदी बरोबर.
तर मग आज आपण या कागदपत्रांची, काय म्हणतात ते, अक्षरशः चीरफाड करूया, म्हणजे अपिलासाठी नेमके मुद्दे काय असू शकतात हे त्यांना स्पष्ट होईल.
नक्कीच.
सुरुवात करूया माहिती अधिकार अर्जापासून. काय मागितलं होतं नक्की?
अर्जदार आहेत श्री सुधीर अशोक तुपे. त्यांनी तीस जून दोन हजार पंचवीसला अर्ज केला होता आणि त्यांनी बरीच म्हणजे बरीच माहिती मागवली होती.
हं.
मोजमाप पुस्तिका, एम बी, एस्टिमेट, कामाची बिलं किंवा देयकं, कामाचे फोटो, वर्क ऑर्डर, ठेकेदारासोबतचा करार म्हणजे ॲग्रीमेंट, काम पूर्ण झाल्याचं certificate, technical sanction, administrative sanction, B one tender file आणि थ्री बी फॉर्मसुद्धा.
ओके. हां.
म्हणजे जवळपास सगळंच मागितलं होतं.
अरे वा, म्हणजे अगदी सविस्तर मागणी होती. मग जनमाहिती अधिकाऱ्याने काय उत्तर दिलं?
अकरा जुलै दोन हजार पंचवीसचं त्यांचं पत्र आहे. त्यात त्यांनी म्हटलंय की एकूण पस्तीस पानं उपलब्ध आहेत.
फक्त पस्तीस?
हो, आणि त्यासाठी एकशे वीस रुपये भरायला सांगितले. म्हणजे सत्तर रुपये प्रतीसाठी, दोन रुपये पानप्रमाणे आणि पन्नास रुपये टपाल खर्च.
अच्छा. पण इथेच मला पहिला प्रश्न पडतोय. जी कागदपत्र आता आपल्यासमोर आहेत त्यात बिलंदेयकं कुठे दिसत नाहीयेत, बी वन टेंडर फाईल नाहीये, थ्री बी फॉर्म नाहीये.
बरोबर.
अर्जदाराने तर हे सगळं स्पष्टपणे मागितलं होतं. मग ह्याचा अर्थ काय की मागितलेली सगळी माहिती दिलीच नाही त्यांनी?
अगदी अगदी बरोबर मुद्दा मांडलाय. उपलब्ध कागदपत्रांच्या यादीवरून तरी तसंच दिसतंय. म्हणजे पहिल्या अपिलासाठी हा एक खूप महत्वाचा आणि सरळ मुद्दा होऊ शकतो.
हम्म.
माहिती अधिकार कायद्यानुसार कसं आहे की जी माहिती मागितली आहे आणि उपलब्ध आहे ती द्यायला पाहिजे. नाही दिली तर त्याचं कारण द्यायला लागतं.
बरोबर.
इथे तसं काही कारण दिलेलं दिसत नाहीये.
त्यामुळे मागितलेली सर्व माहिती मिळाली नाहीये हा अपिलाचा पहिला आधार नक्कीच बनू शकतो.
ठीक आहे, म्हणजे पहिला मुद्दा अपूर्ण माहिती, हे नोंदवून घेऊ. आता वळूया प्रत्यक्ष कामाच्या तपशिलाकडे. प्रशासकीय आणि तांत्रिक मान्यता कधी मिळाल्या आणि किती रकमेच्या मत्या?
हो, तर प्रशासकीय मान्यता म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सँक्शन, ती मिळाली आहे तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला. ही एक ढोबळ परवानगी असते कामासाठी.
किती रकमेची?
ही आहे चाळीस लक्ष रुपयांची. आदेश क्रमांक zero three two zero two four.
Okay, आणि टेक्निकल सँक्शन?
तांत्रिक मंजुरी म्हणजे टेक्निकल सँक्शन, जी डिटेल प्लॅनवर आधारित असते, ती मिळाली तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आणि ती रक्कम आहे एकोणचाळीस लक्ष सदोतीस हजार सातशे सत्तावीस रुपये. आदेश क्रमांक चोवीस वीस दोन हजार चोवीस.
बरं, म्हणजे प्रशासकीय मान्यतेपेक्षा थोडी कमी. हे काम कोणी केलं? म्हणजे ठेकेदार कोण आहेत आणि कामाला सुरुवात कधी झाली? वर्क ऑर्डरमध्ये असेल ना?
हो, बरोबर. ठेकेदार आहेत श्री वैभव सोपान घुले आणि कार्यारंभ आदेश म्हणजे वर्क ऑर्डर तो दिलाय तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला. त्याचा संदर्भ आहे P F W N S C C one three nine zero two zero two four.
हम्म.
आणि मोजमाप पुस्तिकेत म्हणजे एम बीमध्ये कामाचा कालावधी पण दिलाय तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस ते बारा जून दोन हजार पंचवीस, म्हणजे सहा महिन्यांचा पिरियड.
पण थांबा एक मिनिट. मोजमाप पुस्तिकेत पान नंबर चारवर कराराचा संदर्भ दिलाय, त्यात तारीख आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस.
हो, आहे.
हे कसं शक्य आहे? म्हणजे बघा ना, ॲडमिन सँक्शन ऑगस्ट दोन हजार चोवीस, टेक्निकल सँक्शन सप्टेंबर दोन हजार चोवीस, वर्क ऑर्डर डिसेंबर दोन हजार चोवीस. मग करार सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये, म्हणजे वर्षभर आधी.
बरोबर. हा मुद्दा हा खूपच मोठा घोळ वाटतोय.
म्हणजे ही टायपिंग मिस्टेक आहे की आणखी काही आहे?
सांगता येत नाही. ही टायपिंगची चूक असू शकते, पण तरीही ही एक मोठी अनियमितता आहे. म्हणजे कराराची तारीख तांत्रिक मंजुरी आणि वर्क ऑर्डरच्या इतकी आधी, ते पण वर्षभर आधी कशी असू शकते? हे तार्किकदृष्ट्या बसत नाहीये.
नाहीच बसत.
त्यामुळे अपिलामध्ये या तारखेबद्दल स्पष्टीकरण मागणं खूप गरजेचं आहे. ही फक्त एक लिहिण्याची चूक आहे की यामागे अजून काही वेगळं आहे, हे क्लिअर व्हायलाच पाहिजे.
नक्कीच. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. यावर लक्ष ठेवावं लागेल. आता पुढे जाऊया. अंदाजपत्रकात काय काय कामं होती आणि प्रत्यक्षात काय झालं हे एमबीमधून कळेल. अंदाजपत्रक तर जवळपास चाळीस लाखाचं होतं. काय मुख्य गोष्टी होत्या त्यात?
एस्टिमेटमध्ये बरीच कामं होती. मुख्य म्हणजे रस्त्याच्या कडेला चर किंवा गटार खोदकाम, म्हणजे आयटम नंबर वन, मग जागा साफ करणं आयटम टू, मुरुम आणणं आयटम थ्री आणि तो पसरवणं आयटम फोर.
हम्म हम्म.
त्यानंतर मग रस्त्याच्या सरफेससाठी म्हणजे M B M, modified penetration मेकॅडमचा थर, तो आयटम फाईव्ह. त्यावर टॅक कोट म्हणजे तो चिकट थर आयटम सिक्स, मग O G C open graded कार्पेटचा थर आयटम सेवन आणि शेवटी seal coat, item eight.
Okay.
आणि यासोबत एक माहिती फलक लावणं, आयटम नऊ, आणि वेगवेगळ्या मटेरियलच्या टेस्ट्स म्हणजे चाचण्या, आयटम दहा ते सोळा.
बरं, आता बघूया एम बीमध्ये काय नोंदवलंय. ॲबस्ट्रॅक्ट आहे आपल्याकडे आर ए वन नावाचं. त्यात काय फरक दिसतोय अंदाजपत्रक आणि प्रत्यक्ष कामामध्ये? काही मोठे फरक आहेत?
हो, आहेत ना. इथे काही लक्षणीय फरक लगेच डोळ्यावर येतात.
काय आहेत ते?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयटम नंबर एक, खड्डे किंवा गटार खोदकाम. अंदाजपत्रकात जवळपास वीस पॉईंट पंचवीस घनमीटर काम होतं.
हां.
पण एमबीमध्ये प्रत्यक्ष कामाची नोंद शून्य आहे, शून्य पॉईंट शून्य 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 घनमीटर. म्हणजे हे काम अजिबात केलेलंच नाहीये.
काय सांगताय? अजिबात नाही?
अजिबात नाही. बाकीच्या कामांमध्ये म्हणजे आयटम दोन ते आठमध्ये थोडाफार फरक आहे, कुठे थोडं जास्त, कुठे थोडं कमी.
उदाहरणार्थ?
जागा साफ करणं थोडं जास्त झालंय, मुरुम थोडा कमी आलाय, एम पी एम थोडं जास्त झालंय, tack coat, O G C, seal coat अगदी थोडं कमी झालंय. म्हणजे हे फरक किरकोळ म्हणता येतील कदाचित.
आणि माहिती फलक?
माहिती फलक आयटम नऊ एक नग लावलाय, ते बरोबर आहे. पण मुद्दा तो आयटम नंबर एकचा आहे, ते काम झालेलंच नाही.
म्हणजे खोदकाम न करताच पुढचे थर टाकले का? आणि हे काम वगळलं याची काही परवानगी किंवा कारण कुठे नोंदवलेलं आहे का?
नाही, म्हणजे या कागदपत्रांमध्ये तरी तशी कोणतीही नोंद दिसत नाहीये किंवा कुठल्या मान्यतेचा उल्लेख नाहीये.
मग हे कसं?
तोच प्रश्न आहे. हे काम का वगळलं आणि जर वगळलं तर अंदाजपत्रकातली रक्कम कमी का नाही केली किंवा त्याची नोंद तरी का नाही, हे प्रश्न विचारायलाच पाहिजेत. अपिलासाठी हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
बरोबर, नक्कीच. आता येऊया चाचण्यांकडे. आयटम दहा ते सोळा चाचण्यांसाठी होते म्हणालात, त्याचं काय झालंय?
इथे पण एक मोठी विसंगती आहे. एमबीच्या ॲबस्ट्रॅक्टमध्ये बिलिंग करताना आयटम नंबर बारा कठीण मुरमाची चाचणी, आयटम पंधरा दगड किंवा रबलची चाचणी आणि आयटम सोळा कॉन्क्रीट क्यूबची चाचणी यांच्यापुढे शून्य नोंद आहे.
हं.
म्हणजे एकतर या चाचण्या केल्याच नाहीत किंवा त्यांचं बिल केलेलं नाही, पण अंदाजपत्रकात तर त्या होत्या.
अरे देवा, म्हणजे महत्त्वाच्या चाचण्या गायब. आणि ज्या चाचण्या केल्या आहेत किंवा बिल केले आहेत त्यांच्या खर्चाचं काय? अंदाजपत्रकात एकूण किती खर्च होता चाचण्यांसाठी आणि प्रत्यक्षात काय दिसतंय?
हो, हा पण एक गुंतागुंतीचा भाग आहे. अंदाजपत्रकात आयटम दहा ते सोळा मिळून एकूण अकरा हजार नऊशे रुपये चाचण्यांसाठी धरले होते.
ठीक आहे.
आता एम बी ॲबस्ट्रॅक्टमध्ये फक्त आयटम दहा, अकरा, तेरा आणि चौदा म्हणजे बिटुमन, खडी, जी एस बी मटेरियल आणि वाळू यांच्या चाचण्या यासाठी बिलिंग दिसतंय आणि त्याची एकूण रक्कम येते आठ हजार वीस रुपये.
फक्त आठ हजार वीस?
अंदाजपत्रकात अकरा हजार नऊशे होते.
हो, पण अजून एक गोष्ट आहे. आपल्याकडे एक क्यू सी म्हणजे क्वालिटी कंट्रोल चाचणी अहवालाचं पत्र आहे, S T B T point P D F नावाने.
ते आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचं.
हां.
त्यासोबत एका लॅबचं बिल जोडलंय. त्यात टेस्टिंग चार्जेस आहेत आठ हजार दोनशे पस्तीस रुपये आणि त्यावर अठरा टक्के जी एस टी चौदाशे ब्याऐंशी पॉईंट तीस रुपये. म्हणजे एकूण बिल आहे नऊ हजार सातशे सतरा पॉईंट तीस रुपये. आपण सोयीसाठी नऊ हजार सातशे अठरा म्हणूया.
थांबा थांबा, म्हणजे अंदाजपत्रकात अकरा हजार नऊशे, एम बीमध्ये बिलिंग आठ हजार वीस रुपयांचं दिसतंय आणि क्यू सी लॅबचं बिल आहे नऊ हजार सातशे अठरा रुपयांचं. हे काय चालू आहे?
हाच तर गोंधळ आहे. हे आकडे जुळतच नाहीयेत. अकरा हजार नऊशे रुपये कशाच्या आधारावर होते? बिल नक्की कितीचं केले, आठ हजार वीस की अजून काही? मग लॅबला नऊ हजार सातशे अठरा रुपये कसे दिले गेले? आणि ज्या चाचण्या केल्याच नाहीत, आयटम बारा, पंधरा, सोळा, त्यांचा खर्च कुठे गेला?
म्हणजे ही बाब खूपच संशयास्पद आहे. यात आर्थिक अनियमितता असू शकते. नक्कीच, शक्यता नाकारता येत नाही. अपिलात या खर्चाचा पूर्ण तपशील आणि स्पष्टीकरण मागणं अत्यंत गरजेचं आहे. हे आकडे का जुळत नाहीत हे विचारायलाच हवं.
बरोबर आहे. आता एकूण खर्चावर येऊ. प्रत्यक्ष कामाचं मूल्यांकन किती झालं आणि फायनल बिल कितीचं बनलं?
फॉर्म पासष्ट आणि एम बी ॲबस्ट्रॅक्ट दोन्हीनुसार प्रत्यक्ष जे काम झालं त्याचं व्हॅल्युएशन आहे तेहतीस लक्ष तेवीस हजार पाचशे नऊ रुपये.
हम्म.
पण ते टेंडर रकमेपर्यंत लिमिट करून तेहतीस लक्ष बावीस हजार नऊशे अठ्ठावीस रुपये धरलं आहे आणि हीच रक्कम कामाच्या ठिकाणी जो माहिती फलक लावलाय त्याच्या फोटोत पण दिसतीये.
ओके, पण ठेकेदाराला बिल देताना या रकमेतून काही कमी करतात ना? टेंडर किती टक्के कमी होता?
हो, या कामाचं टेंडर सात पॉईंट एकोणनव्वद टक्क्याने कमी होतं, म्हणजे मायनस होतं. त्यामुळे नेट कामाची रक्कम म्हणजे नेट वर्क डन ती होते एकोणतीस लक्ष एकोणनव्वद हजार एकशे बेचाळीस रुपये.
अच्छा, यावर मग जीएसटी आणि रॉयल्टी लागेल?
बरोबर. यावर अठरा टक्के जीएसटी म्हणजे पाच लक्ष छत्तीस हजार दोनशे सेहेचाळीस रुपये आणि रॉयल्टी चार्जेस म्हणून अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये जोडले आहेत.
रॉयल्टी अंदाजपत्रकात किती होती? काही फरक आहे का?
थोडासा फरक आहे.
हं.
अंदाजपत्रकात रॉयल्टी शहाऐंशी हजार पाचशे पंधरा रुपये होती. एम बी ॲबस्ट्रॅक्टमध्ये कॅल्क्युलेशन अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे शहाण्णव पॉईंट बासष्ट रुपये येतंय आणि फॉर्म पासष्टमध्ये ते राऊंड ऑफ करून अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये दाखवलंय. म्हणजे अंदाजपत्रकापेक्षा साधारण दोन हजार रुपयांनी जास्त रॉयल्टी दिसतीये.
अच्छा.
हा फरक किरकोळ असला तरी का आला हे पण विचारायला हरकत नाही.
हो, विचारायला पाहिजे.
तर मग नेट काम plus G S T plus royalty, एकूण फायनल बिल किती झालं?
हं. हे सगळं मिळून एकूण बिल झालं आहे छत्तीस लाख तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये.
एकोणतीस लाख एकोणऐंशी हजार एकशे बेचाळीस रुपये प्लस पाच लाख छत्तीस हजार दोनशे छेचाळीस रुपये प्लस अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये.
ठीक आहे. कामाच्या पूर्णत्वाची तारीख काय आहे आणि वेळेत झालंय का काम?
फॉर्म पासष्ट आणि एम बी दोन्हीमध्ये काम पूर्ण झाल्याची तारीख सहा मे दोन हजार पंचवीस अशी लिहिली आहे.
आणि मुदत?
मुदत होती बारा जून दोन हजार पंचवीसपर्यंत. म्हणजे कागदोपत्री बघितलं तर काम मुदतीत पूर्ण झालेलं दिसतंय.
बरं, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या कागदावर, काम पूर्ण झाल्याचं प्रमाणपत्र म्हणजे फॉर्म पासष्ट. त्यावर कोणाकोणाच्या सह्या आहेत आणि त्यात काय म्हटलंय? हो, हे सर्टिफिकेट सहा मे दोन हजार पंचवीसला इश्यू झालंय. त्यावर शाखा अभियंता आहेत अनिल इंदोलिया, उपअभियंता मयूर मुनोत आणि कार्यकारी अभियंता बाळासाहेब नानवरे या तिघांच्या सह्या आहेत.
हम्म आणि काय लिहिलंय त्यात?
त्यात म्हटलंय की काम समाधानकारकपणे पूर्ण झालं आहे आणि महत्वाचं म्हणजे मंजूर आराखडा आणि विनिर्देशांपासून कोणतेही महत्त्वपूर्ण विचलन, मटेरियल डिव्हिएशन नाही.
इथेच इथेच तर खरी मेख आहे. म्हणजे आपण आत्ता इतका वेळ चर्चा केली की अंदाजपत्रकातलं खोदकाम आयटम एक अजिबात केलेलं नाही.
हो.
तीन प्रकारच्या चाचण्या आयटम बारा, पंधरा, सोळा एकतर झाल्या नाहीत किंवा बिल केलेलं नाहीत. चाचण्यांच्या खर्चात पूर्ण गोंधळ आहे. कराराची तारीख चुकलेली आहे.
बरोबर.
मग कोणतेही महत्त्वपूर्ण विचलन नाही असं सर्टिफिकेट कसं काय दिलं जाऊ शकतं? हे तर आपण जी माहिती बघितली त्याच्या अगदी विरुद्ध आहे.
अगदी अगदी बरोबर पकडलंय. हाच कळीचा मुद्दा आहे. महत्त्वपूर्ण विचलन म्हणजे काय याची व्याख्या लवचिक असू शकते, मान्य. पण एखादं काम पूर्णपणे वगळणं किंवा आवश्यक चाचण्या न करणं किंवा खर्चात एवढी मोठी विसंगती असणं हे नक्कीच महत्त्वपूर्ण विचलन म्हणायला हवं.
बरोबर.
मग अधिकाऱ्यांनी या विचलनांकडे दुर्लक्ष केलं की याला काही वेगळी मान्यता होती जी या कागदपत्रांमध्ये नाहीये, हा प्रश्न अपिलात विचारायलाच हवा. म्हणजे हे जे प्रमाणपत्र आहे ते वस्तुस्थितीला धरून आहे का यावरच मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होतंय.
नक्कीच. ठीक आहे. तर आतापर्यंतच्या चर्चेतून पहिल्या अपिलासाठी अर्जदाराला कोणकोणते मुद्दे स्पष्टपणे मांडता येतील याची एक यादी करूया का? म्हणजे त्यांना सोपं जाईल.
हो, नक्कीच. तर संभाव्य अनियमितता आणि चुका ज्यावर अपील आधारता येऊ शकतं त्या अशा आहेत. एक, अपूर्ण माहिती. माहिती अधिकारात मागितलेली सगळी कागदपत्र, विशेषतः bill, B one tender file, three B form का दिली नाहीत याचं स्पष्टीकरण मागावं.
हं.
दोन दोन चुकीची करार तारीख. एम बीमधली ती सव्वीस नऊ दोन हजार तेवीस तारीख कशी आली, ती चूक आहे की काय गौडबंगाल आहे.
बरोबर. तिसरं.
तिसरं, न केलेलं काम. अंदाजपत्रकातला आयटम नंबर एक म्हणजे खोदकाम का केलं नाही.
त्याला मान्यता होती का? कुठे नोंद आहे?
चौथा मुद्दा चाचण्यांचा.
हो, चौथा मुद्दा चाचणीतली गंभीर विसंगती. यात दोन भाग. एक म्हणजे आयटम बारा, पंधरा, सोळाच्या चाचण्या का केल्या नाहीत किंवा बिल का केल्या नाहीत आणि दुसरं म्हणजे चाचणी खर्चातला गोंधळ. अंदाजपत्रक अकरा हजार नऊशे रुपये, प्रत्यक्ष बिलिंग आठ हजार वीस रुपये आणि क्यूसी लॅब बिल नऊ हजार सातशे अठरा रुपये. या आकड्यांचा खुलासा आवश्यक आहे.
पाचवा?
पाचवा, रॉयल्टीतला फरक. अंदाजपत्रक आणि प्रत्यक्ष आकारलेली रॉयल्टी यात फरक का आहे?
आणि सहावा, सर्वात महत्वाचा.
सहावा, काम पूर्ण प्रमाणपत्राची सत्यता. एवढी महत्त्वपूर्ण विचलनं असतानाही, म्हणजे खोदकाम न करणं, चाचण्यांमधला गोंधळ, चुकीची तारीख, हे सगळं असताना महत्त्वपूर्ण विचलन नाही असं सर्टिफिकेट कसं दिलं?
फक्त कागदपत्र नीट वाचली आणि एकमेकांशी ताळून बघितली तरी किती गोष्टी बाहेर येतात.
बरोबर. आणि फक्त चुका दाखवून द्यायच्या नाहीत, तर प्रोसेस योग्य प्रकारे पाळली गेली होती का हे विचारायचं. प्रत्येक बदलाला, प्रत्येक विचलनाला योग्य स्तरावर मान्यता घेतली होती का? खर्चाचे हिशोब पारदर्शक आहेत का? सुपरव्हिजन करणाऱ्या अधिकाऱ्यांनी त्यांचं काम नीट केलं होतं का? असे प्रश्न विचारायला हवेत.
अगदी. श्रोत्यांसाठी एक शेवटचा विचार. आपण या केसमध्ये विशिष्ट अनियमितता बघितल्या, पण याच्या पलीकडे जाऊन एकूण प्रक्रियेकडे पाहावं असं मला वाटतं. जेव्हा अशी कागदपत्र आपल्यासमोर येतात, तेव्हा फक्त आकड्यांमधले फरक किंवा तारखांमधल्या चुका एवढंच महत्त्वाचं नसतं.
हम्म.
तर त्या चुका किंवा विसंगती कशा काय घडू शकल्या यावर पण विचार करायला हवा. म्हणजे कामाच्या प्रत्येक टप्प्यावर जर नीट निष्पक्षपातीपणे लक्ष ठेवलं असतं, तर कदाचित अशा गोष्टी टाळता आल्या असत्या का? कधीकधी प्रक्रियेतली जी ढिलाई असते ती वैयक्तिक चुकांपेक्षा व्यवस्थेबद्दलच जास्त काहीतरी सांगून जाते. याचा विचार करायला हरकत नाही.